ज्यांना लेकी आहेत, ज्यांना मुली आहेत, आजची ही कविता मी अशा सगळ्या भाग्यवानांना अर्पण करणार आहे. कविता अशी आहे. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. भातुकलीचा खेळ मांडला घर बांधले उन्हात. भातुकलीचा खेळ मांडला घर बांधले उन्हात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. ती गंध लेवुनी अशी दरवळली, ती गंध लेवुनी अशी दरवळली, जसे सुगीचे येणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे. बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे. लेकीच्या का आयुष्याला मग पायला भले मोराचे. लेकीच्या का आयुष्याला मग पायला भले मोराचे. ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग. ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी असते उजेड नुसता आई नसता ती असते, मुलगी असते उजेड नुसता. आई नसता ती असते, चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विझणे ग. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विझणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे.